नमस्कार, आपण पाहत आहात सांगोलची रणरागिणी न्यूज, आवाज जनतेचा.
यावलकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं आरोग्य शिबिर शिवसेनेच्या वतीनं भरवलेलं आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी सातत्याने जनतेच्या आरोग्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि त्यांचा प्रत्येक शिवसैनिकाला संदेश आहे की आरोग्याच्या बाबतीत जनतेची शिवसैनिकांना जास्तीत जास्त सेवा केली पाहिजे आणि त्यांना ताकदीनुसार सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे. त्या उद्देशातून शिवसेनेच्या आरोग्य विभागात आज डॉक्टर सोमेश यावलकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे एक चांगलं आरोग्य शिबिर यशस्वीपणे पार पडताना आपल्याला दिसत आहे. सकाळपासून सहा सातशे लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. अजूनही दिवसभर दीड दोन हजार लोक आरोग्याच्या लोकांना, गरजू लोकांना याचा निश्चितपणे फायदा होईल. मी या संदर्भात वाढदिवसानिमित्त डॉक्टर सोमेश यावलकर यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना व त्यांच्या सर्व सहकार्यांना हे आरोग्य शिबिर यशस्वी पार पडल्याबद्दल शिवसेना या पक्षाच्या वतीनं धन्यवाद देतो आणि त्यांच्या कार्याला हार्दिक शुभेच्छा देतो.
ठीक आहे, डॉक्टर साहेब माघारी.
यावेळी माजी नगरसेवक सोमेश यावलकर असे म्हणाले, समाजाच्या सेवेसाठी नेहमी तत्पर राहणे हीच आमची प्रेरणा आहे. सामान्य नागरिकांना सरकारी कागदपत्रांच्या प्रक्रियेत मदत व्हावी हा उद्देश होता. समाजाने दिलेल्या प्रेमाची परतफेड सेवा करून करायची आहे. वाढदिवस सर्वसामान्य व गोरगरीब व गरजू लोकांच्या कामासाठी उपयोगात आणणे हीच खरी समाधानाची बाब आहे.